नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच ई पी एफ मधून एक कोटी तीस लाख रुपये निवृत्ती निधी मिळणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच ई पी एफ ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे व्यवस्थापित एक सेवानिवृत्ती बचत योजना आहे. तर या योजनेद्वारे कर्मचारी आपले भविष्य सुरक्षित करू शकतात. तर योग्य नियोजन आणि संयम ठेवल्यास या योजनेतून निवृत्तीपर्यंत एक कोटी रुपयांचा भरीव निधी उभारता येऊ शकतो. तर मित्रांनो, ज्या कर्मचाऱ्याचा महिन्याचा पगार फक्त अठरा हजार रुपये आहे त्याला सुद्धा या योजनेतून एक कोटी तीस लाख रुपयांचा निवृत्ती निधी मिळू शकतो. दरम्यान आज आपण अठरा हजार रुपये मासिक पगार असणाऱ्या कर्मचाऱ्याला कशा पद्धतीने एक कोटी तीस लाखाचा निधी मिळणार याचे एक गणित थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या पंचवीसाव्या वर्षी ई पी एफ मध्ये योगदान द्यायला सुरुवात केली आणि त्याचा मूळ वेतन व महागाई भत्ता म्हणजे डी ए मिळून अठरा हजार रुपये असेल तर साठाव्या वर्षी निवृत्तीच्या वेळी एक पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी जमा होऊ शकतो. मात्र हे शक्य होण्यासाठी संपूर्ण सेवा काळात कोणताही माघार न घेता योगदान सुरू ठेवणे आवश्यक आहे. तर महत्त्वाची बाब म्हणजे त्या संबंधित कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवा काळात ई पी एफ मधून पैसे काढायला नकोत, तसेच त्याचे योगदान कोणत्याच कारणाने थांबायला नको. जर असे घडले तर संबंधित कर्मचारी हा सेवानिवृत्तीनंतर एक कोटी तीस लाख रुपये मिळू शकतो. तर मित्रांनो, सध्या ई पी एफ खात्यावर वार्षिक आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज दिले जाते. तर कर्मचाऱ्याला आपल्या मूळ वेतनाच्या बारा टक्के रक्कम ई पी एफ मध्ये जमा करावी लागते. तर नियोक्त्यालाही त्याच्या वेतनाच्या तीन पॉईंट सदुसष्ट टक्के योगदान देतो. तसेच कंपनीच्या एकूण योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजे सी पी एस मध्ये जाते. तर आपण अठरा हजार पगार असणाऱ्या कर्मचाऱ्याला कसा एक कोटी रुपयांचा निधी मिळणार याचे गणित समजून घेऊया. तर कसे आहे कॅल्क्युलेशन जाणून घ्या. तर कर्मचाऱ्याचे वय पंचवीस वर्षे, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे, बेसिक वेतन आणि डी ए मिळून अठरा हजार रुपये पगार. तर कर्मचारी योगदान बारा टक्के, कंपनी योगदान तीन पॉईंट सदुसष्ट टक्के, तर वार्षिक वेतनवाढ पाच टक्के, ई पी एफ वरील व्याज वार्षिक आठ पॉईंट पंचवीस टक्के, तर एकूण योगदान बत्तीस लाख त्रेचाळीस हजार सातशे सत्याहत्तर रुपये. तर निवृत्तीचा निधी एक कोटी तीस लाख पस्तीस हजार अठ्ठावन्न रुपये. तर मित्रांनो, E P F हे दीर्घकालीन बचतीचे साधन आहे. तर या योजनेमधून वेळोवेळी पैसे काढल्यास अंतिम निधीवर मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे निवृत्तीपर्यंत निधी वाढवण्यासाठी माघार न घेता नियमित योगदान देणे फायदेशीर ठरणार आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांपासून खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांसाठी ई पी एफ हे आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण साधन आहे. म्हणूनच या योजनेचा योग्य प्रकारे लाभ घेतल्यास प्रत्येक कर्मचारी आपले भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करू शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.